7 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवानिमित्त मूल येथील सर्व गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि ईद ए मिलाद कमिटीचे पदाधिकारी यांची संयुक्त शांतता कमिटीची बैठक मूल येथील तहसील कार्यालयात संपन्न झाली. मूल तहसीलचे प्रभारी तहसीलदार यशवंत पवार, मूल पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुमित परतेकी, मूल महावितरणचे उजवणे आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी डीजे सुरू असताना लेझरचा वापर करू नये, विहित वेळात गणपती बाप्पाचे विसर्जन करण्यात यावे, विद्युत वितरण संबंधी सूचना, शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता काळजी घेण्याचे आवाहनही यावेळी करण्यात आले.
7 तारखेपासून आपल्याला सर्वांना माहिती ganeshotsav चालू होणार आहे. त्या अनुषंगाने गणेश मंडळ तसेच सलोखा कमिटीच्या सदस्यांच्या सभेचं आयोजन केलेलं होतं. त्याच्यामध्ये ठाणेदार साहेबसुद्धा उपस्थित होते आणि त्यांना ज्या ज्या सूचनांचं पालन करायचं आहे, विशेषतः डीजेमध्ये लेझरचा वापर करू नये, विहित वेळेतच गणेश बाप्पाचं विसर्जन होईल, तसं जो आपला विद्युत पुरवठा आहे तो जी SOP ठरवून दिलेली आहे महावितरणने त्या माध्यमातून घेण्यात यावा अशा सूचना दिलेल्या आहेत.
परत गणपती उत्सवादरम्यान शांतता आणि सुव्यवस्था ही अबाधित राहावी यासाठी गणेश मंडळांना योग्य प्रकारे नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. रात्रीचे इथे त्यांचे कार्यकर्ते थांबायच्याबद्दल सूचना केलेल्या आहेत आणि देवधर्माचा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये हे देवाधर्माचेच गाणे लागले पाहिजे याबाबत त्यांना सूचना केलेल्या आहेत.